नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Roshan Bawane स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या युट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक नवीन माहितीसह व्हिडिओ घेऊन आलेला आहे. ती म्हणजे समजा शेजाऱ्याने तुमचा शेतरस्ता बंद केला असेल तर त्याची तक्रार कुठे करायची आणि त्यासाठी अर्ज कसा करायचा, त्यासाठी कोणते कायदे आहेत, या सर्व बाबीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही कशा प्रकारे या समस्येचे निवारण करू शकता, त्यासाठी काय प्रोसेस आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन माहितीसह व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. चला तर शेतकरी बांधवांनो, बघूया काय प्रोसेस आहे याची.
तर मित्रांनो बघूया की शेजाऱ्याने समजा तुमचा शेतरस्ता हा बंद केला असेल तर तुम्ही काय कराल. त्यामध्ये सर्वप्रथम समजून घ्या रस्ता कोणाचा आहे, हे आपल्याला समजणे सर्वप्रथम गरजेचे आहे की रस्ता हा कोणाचा आहे. त्यानंतर तो रस्ता शासकीय आहे का हे तपासा. जर तो रस्ता शासकीय असेल तर म्हणजे शिवरस्ता किंवा सार्वजनिक रस्ता असेल की तो खाजगी मालमत्तेवरून जातोय हे लक्षात घ्या. म्हणजे तो एखाद्याच्या शेतातून खाजगी मालमत्तेवरून जातो किंवा जे काही सरकारच्या मालकीचा रस्ता असेल तिथून जातो. तो रस्ता कोणाच्या मालकीचा आहे ते अगोदर तपासा. त्यानंतर हे जाणून घेण्यासाठी गावाचा नकाशा बघायला लागेल तुम्हाला. हे काही जे माहिती तुम्हाला मिळणार आहे ते फक्त गावाच्या नकाशा यामध्येच मिळणार आहे. त्यानंतर फेरफार नंतरचा आणि सातबारा जे काही फेरफार दाखवले जाते ते बघा. जे काही फेरफार नंतरचा सातबारा आहे तुमचा तो बघा, त्याच्यावर सुद्धा रस्ता दाखवला जाते. त्यानंतर तुमच्याकडे त्या रस्त्याचा कायदेशीर हक्क आहे का ते पहा. सर्वप्रथम तुम्हाला हे पाहणे गरजेचे आहे की तुमच्याकडे त्याचा कायदेशीर हक्क आहे का. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या सातबारा उतार्यावर शिव असा शब्द आहे का हे तपासा. जर तुमच्या सातबारा शिव असा शब्द असेल तर तो तुमचा कायदेशीर हक्क आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर मागील 30 ते 40 वर्ष तो रस्ता वापरात होता का हे सुद्धा तपासा. म्हणजेच तो रस्ता तुमच्या मागील 30 ते 40 वर्षापासून वापरात आहे का हे तपासणे सुद्धा तुम्हाला यामध्ये गरजेचे आहे. त्यानंतर कोणताही तक्रार न करता तो रस्ता सार्वजनिक पद्धतीने चालू होता का, म्हणजेच याच्या अगोदर कोणतीही तक्रार न करता तो सार्वजनिक पद्धतीने रस्ता चालू होता का, आणि जर होता तर आता का बरं बंद करण्यात आला, याची कारणे तुम्हाला शोधावी लागेल. त्यानंतर जर नियमित वापरात असलेला रस्ता असेल तर तो बंद करणे गैरकायदेशीर आहे. म्हणजेच तो जर रस्ता वापराचा असेल तर तो बंद करणे आता गैरकायदेशीर आहे. म्हणजे याच्या अगोदर तो अगोदरपासून जे काही 30-40 वर्षापासून तुमचा रस्ता तो सार्वजनिक वापरासाठी खुला आहे, परंतु आता त्याच्यावर जर बंदी घातली असेल तर ते गैरकायदेशीर आहे. याच्यावर तुम्ही अगेन्स्ट जे काही रस्ता हक्क आहे तुमचा तो प्राप्त करू शकता, म्हणजे तुम्ही त्याच्यावर केस फाईल करू शकता आणि तो रस्ता प्राप्त करू शकता. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल ते आता बघूया काय करता येईल.
कायदेशीर उपाय काय आहेत ते आता सर्वप्रथम आपण बघूया. म्हणजेच तुम्हाला सर्वप्रथम जे काही कायदेशीर मार्ग आहे त्या मार्गाने जावे लागेल. त्यासाठी तक्रार करा. तुम्ही सर्वप्रथम तक्रार करणे गरजेचे आहे. त्यामध्ये तुम्ही सर्वप्रथम ग्रामपंचायतमध्ये त्याबद्दल तक्रार करू शकता किंवा पोलिसात सुद्धा तुम्ही तक्रार करू शकता की आमचा रस्ता हा एवढ्या एवढ्या वर्षापासून आमच्या वापरात होता, परंतु आताशी गैरमार्गाने तो बंद करण्यात आलेला आहे. अशा प्रकारची तुम्ही तक्रार ग्रामपंचायत आणि पोलीस स्टेशन या दोन्ही ठिकाणी तुम्ही करू शकता. त्यानंतर शेजाऱ्याने खांब, तार, माती टाकून रस्ता अडवला असेल, समजा शेजाऱ्याने खांब किंवा माती टाकून किंवा तार टाकून रस्ता अडवला असेल तर ते पूर्णपणे गैरकायदेशीर आहे. तरी तुमचा अशा प्रकारे जर रस्ता अडवला असेल तुम्ही काय कराल, तर सर्वप्रथम तुम्ही ताबडतोब ग्रामसेवक किंवा सरपंच यांच्याकडे लेखी तक्रार करा. त्यानंतर तुमचे जे काही स्थानिक पोलीस स्टेशन असेल त्यामध्ये जाऊन सार्वजनिक रस्ता अडवला म्हणून FIR सुद्धा नोंदवा. ते तुमचा कायदेशीर हक्क आहे. IPC 341 अंतर्गत तुम्ही तो FIR नोंदवू शकता. त्यानंतर जे काही SDO तहसीलदार यांच्याकडे सुद्धा तुम्हाला अर्ज करावा लागेल. हे सर्व अर्ज केल्यानंतर तुम्हाला SDO किंवा तहसीलदार यांच्याकडे अर्ज करायचा आहे, राजस्व अधिकाऱ्याकडे म्हणजेच SDO किंवा तहसीलदार. त्यानंतर त्यामध्ये भूमी अभिलेख विभागाअंतर्गत मोजणी करून रस्ता अस्तित्वात आहे सिद्ध करता येते. यांच्याकडे तुम्हाला सर्व अर्ज केल्यानंतर तुम्हाला ते कशा प्रकारे सिद्ध करता येते, तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयाकडे अर्ज करावा लागेल. त्यांच्यामार्फत तुमचा रस्ता हा अस्तित्वात आहे किंवा नाही हे तुम्हाला सिद्ध करता येईल. तसेच जर शिवरस्ता किंवा सार्वजनिक वाटेचा उपयोग दिसत असेल तर शासन हस्तक्षेप करू शकतो. म्हणजेच तुमच्या त्या नकाशामध्ये जे काही मोजणी केल्या जाईल त्यामध्ये जर तसं प्रकारचं दिसत असेल की हा रस्ता सार्वजनिक आहे तर तुम्हाला शासन त्यामध्ये हस्तक्षेप करून मदत करणारच आहे. त्यानंतर बघूया की स्थानिक सिव्हिल कोर्टात दावा दाखल करा. तुम्ही जे काही स्थानिक सिव्हिल कोर्ट आहे त्यामध्ये सुद्धा दावा हा दाखल करू शकता, म्हणजे ते कराच. त्यानंतर त्यामध्ये दिलं आहे की इंजेक्शन म्हणजेच रस्ता बंद करू नये असा कोर्टाचा प्रतिबंधक आदेश घेता येतो. जे काय आहे इंजेक्शन म्हणजेच रस्ता बंद करू नये अशा प्रकारचा कोर्टाचा आदेश घेता येतो. त्यानंतर मेंडेटरी इंजेक्शन म्हणजेच मिळून रस्ता पुन्हा सुरू करण्याचे आदेश घेता येतात. हे दोन आदेश कोर्टामार्फत तुम्हाला घेता येतात. या अंतर्गत तुम्ही रस्ता हा पुन्हा सुरू करू शकता. त्यानंतर कायदे किंवा धोरणाचा आधार, तुम्हाला काही कायदे आहे त्याचा आधारसुद्धा यामध्ये घ्यावा लागणार आहे. त्यामध्ये IPC 341 कोणत्याही व्यक्तीला त्याच्या हक्काच्या मार्गावरून जाण्यापासून रोखणे गुन्हा आहे. म्हणजेच IPC 341 अंतर्गत कोणत्याही व्यक्तीला त्याच्या मार्गावरून जाण्यास रोखले तर हा कायदेशीर गुन्हा आहे असे प्रकारचं यामध्ये या आर्टिकलमध्ये सांगितलेलं आहे. तसेच जे काही महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 आहे त्यामध्ये सार्वजनिक मार्ग अडवणे हे बेकायदेशीर आहे अशा प्रकारचे स्पष्टपणे त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर जे काही CPC order 39 rule 1(2) यामध्ये कोर्टाकडून अंतरिम आदेश मिळवता येतो. म्हणजेच तुम्हाला या कायद्याअंतर्गत जे काही ऑर्डर आहे तो कोर्टाकडून तुम्हाला अंतरिम आदेश हा मिळवता येतो. म्हणजेच रस्ता बंद होऊ नये म्हणून अशा प्रकारचा तुम्ही आदेश कोर्टामार्फत सुद्धा यामधून मिळवू शकता. त्यानंतर जे काही ग्रामपंचायत अधिनियम आहे त्यानुसार सार्वजनिक मार्ग अडवणे ग्रामपंचायत दंडनीय ठरवू शकते. म्हणजे हा अधिकार ग्रामपंचायत अधिनियमानुसार ग्रामपंचायतसुद्धा देण्यात आलेला आहे. जर कोणी एखाद्याचा शेताचा रस्ता अडवला असेल तर त्यांना दंडनीय कायदेशीर जे काही शिक्षा आहे ते यामध्ये ग्रामपंचायत देऊ शकते. त्यानंतर बघूया की कोणत्या स्थितीत शेजारी रस्ता बंद करू शकतो, म्हणजे कोणत्या स्थितीमध्ये रस्ता बंद करू शकतो ते बघूया. त्यामध्ये शेतीतून जाणारा रस्ता खाजगी मालकीचा असेल आणि जर तुम्ही कोणतीही पूर्वीची संमती न घेता तो वापरत असाल किंवा वाद सुरू असताना न्यायालयीन स्थगिती मिळालेली असेल समजा, म्हणजेच याचा अर्थ असा की तो जो काही तुम्ही रस्ता तो पूर्वसंमती न घेता असाच जो पिढोनपिढी चालत आहे अशा प्रकारे कोणतीही लिखाई पढाई न करता तुम्ही तो वापरत आहे, जर तेव्हा आणि काही दिवसानंतर तुमच्या जे काही शेजारी आहे त्यासोबत पटत नसेल तर तो तो रस्ता बंद करणार. त्यानंतर जे काही वाद निर्माण होतो तो वाद जर कोर्टामध्ये न्यायालयीन प्रक्रिया सुरू असेल तर त्यावर सुद्धा स्टे मिळाला असेल तर हा वाद उद्भवू शकतो. म्हणजेच शेतकरी जो काही शेजारी शेतकरी आहे तो तुमचा रस्ता बंद करू शकतो असा याचा एकंदरीत अर्थ आहे. अशा परिस्थितीत शेजारी रस्ता बंद करण्याचा प्रयत्न करू शकतो, पण त्याला कायदेशीर प्रक्रिया पार पाडावी लागते. उदाहरणार्थ कोर्टात दावा किंवा तहसीलदाराकडून फेरफार. आणि असे जर झालं तर तुम्ही त्याला कायदेशीर प्रक्रियेनुसार जागेवर आणू शकता. म्हणजेच जे काही रस्ता बंद केलेला आहे त्यासाठी तुम्ही एक तर कोर्टाकडे धाव घेऊ शकता किंवा जे काही तहसीलदार आहे त्यांच्याकडे तुम्ही अर्ज करू शकता की माझा रस्ता हा या शेतकऱ्याने बंद केलेला आहे, माझा पूर्वीचा रस्ता हाच आहे, अशा प्रकारचा दावा करून जे काही न्यायालयीन प्रक्रिया आहे त्यानंतर तहसीलदार त्याचा न्यायनिर्वाळा करून तुम्हाला तो रस्ता खुला करून देऊ शकतो. त्यानंतर बघूया की 30 वर्षापेक्षा अधिक काळ वापरला रस्ता बंद करता येतो का? तर नाही, हा रस्ता बंद करता येत नाही. म्हणजेच समजा जर तो रस्ता तुम्ही 30 वर्षा अगोदरपासून वापरत असाल तर तो रस्ता तुमचा हा बंद करता येणार नाही. हे कायदेशीर गुन्हा आहे, म्हणजे तो रस्ता तुमचा कायम राहणार आहे. तसेच जे काही महाराष्ट्र भूसुधारणा कायद्यानुसार जर कोणी व्यक्ती 30 वर्षाहून अधिक काळ सार्वजनिक मार्ग वापरत असेल आणि कोणताही विरोध होत केला नसेल तर त्या मार्गाचा वापर कायम राहतो. याला एस्टिमेट बाय प्रेस्क्रिप्शन असे म्हणतात. म्हणजेच जो कोणी व्यक्ती 30 वर्षाहून अधिक काळापर्यंत तो रस्त्याचा वापर करत असेल तर त्याला आणि कोणी त्याला विरोध केला नसेल तर तो रस्ता तुमचा हा कायम राहतो, असा महाराष्ट्र भूसुधारणा कायद्यामध्ये स्पष्टपणे त्याचा उल्लेख केलेला आहे. त्यानंतर तुम्ही कोर्टात तुमच्याकडे वापराचा पुरावा असेल, समजा तुम्ही कोर्टात तसा दावा करू शकता का हा माझा वापराचा पुरावा आहे, हा साक्षीदार आहे किंवा एखादा फोटो असेल जुना तो तुम्ही कोर्टामध्ये प्रूफ करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे जे काही जुने नकाशे असेल त्यामध्ये सुद्धा जर त्या रस्त्याचा उल्लेख असेल तर तो तुमचा दावा पक्का होऊन जातो, म्हणजेच तुम्हाला तो रस्ता चालू ठेवण्याचा अधिकार मिळतो. त्यानंतर तुम्ही मोजणी किंवा लँड सर्वे जे काही आहे ते करून काय त्याचा काय करता येईल, म्हणजे लँड सर्वे केल्यानंतर तुम्हाला कोणता फायदा होणार आहे आणि तो कसा करायचा, त्यासाठी तुम्ही तलाठी किंवा भूमापन विभागाकडे अर्ज करून रस्ता कुठून जातो हे स्पष्टपणे तपासून घ्या. तेव्हाच तुम्हाला त्याचा जे काही लेखी सरकारी याच्यात जे काही नोंद असेल ते स्पष्टपणे त्यामार्फत मिळून जाईल. म्हणजे प्रत्येक शेतीला रस्ता हा असतोच, म्हणजेच जे काही शेती आहे तुमची, जर तो रस्ता नसेल तर कुठून रस्ता आहे याची सर्व नोंद हा सरकारी दप्तरमध्ये असते. त्यामुळे तुम्ही मोजणीसाठी अर्ज करा अगोदर, त्यानंतर तुमचा रस्ता जो आहे स्पष्ट होऊन जाईल की तोच रस्ता आहे किंवा दुसरा रस्ता आहे. जर जो तो रस्ता असेल तर तुम्हाला जे काही सरकारी अधिकारी आहे म्हणजे तहसीलदारामार्फत तो रस्ता तुम्हाला मिळेलच. तसेच जर तो रस्ता गाव नकाशामध्ये शिवरस्ता म्हणून दाखवलेला असेल तर शासकीय अधिकारी स्वतःहून तो मार्ग पुन्हा मोकळा करून देऊ शकतो. म्हणजेच हे बघा तुमच्यासाठी एक महत्त्वाचा पॉईंट आहे, जर गाव नकाशामध्ये तो रस्ता शिवरस्ता म्हणून नोंद असेल तर शासकीय अधिकारी स्वतःहून तुम्हाला कोणताही अडथळा न दाखवता स्वतःहून तुम्हाला तो रस्ता पुन्हा मोकळा करून देऊ शकतात, परंतु त्याची नोंद हे गाव नकाशामध्ये शिवरस्ता म्हणून असणे गरजेचे आहे. त्यानंतर जे काही पाहणी नोंद आहे ही कोर्टात सुद्धा उपयोगी ठरते. म्हणजे जे काही तुमचा सर्वे केला जाईल त्याची जे काही नोंद आहे ते नोंद असेल ते तुम्ही कोर्टात दावा दाखल करण्यासाठी सुद्धा तुम्हाला ती उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर बघूया की लोक चुका काय करतात, म्हणजे कुठे चुकतात. त्यासाठी केवळ तोंडी भांडणे करणे हे चुकीचं आहे. तुम्ही त्या शेजाऱ्याशी तोंडी जे काही भांडण करतात ते न करता कायदेशीर लढाई लढा, तुम्हाला त्यामध्ये यश प्राप्त होणार आहे. त्यानंतर जे काही शेजारी पोलिसात तुमच्यावर तक्रार करू शकतो. तुम्ही जर तोंडी भांडण केलं समजा तर तुमचे जे काही शेजारी पोलीस स्टेशनमध्ये तुमच्या नावाची तक्रार होऊ शकते, यामुळे वाद हा चिघळला जाऊ शकतो. परंतु जर तुम्ही कायदेशीर मार्गाने गेल्यास तुम्हाला तो रस्ता कायदेशीररित्या प्राप्त होऊ शकतो. तसेच जर तुम्ही पोलिसात तक्रार करून थांबणे हे एक चूक आहे. म्हणजे केवळ पोलिसात उपाय पुरेसा नसतो, म्हणजे पोलीस स्टेशन तक्रार करणे एवढंच पुरेसं नाही आहे. त्यासाठी तुम्हाला जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे जी अगोदर आपण आता बघितलेली आहे ते करणे गरजेचे आहे. इथे लोक चुकतात. त्यानंतर जे काही जमीन नकाशे आहे, दस्तऐवज आहे, न पाहता दावे करणे, म्हणजे तुमचं जर खरंच तो रस्ता जमीन नकाशामध्ये नमूद असेल ते न पाहता तुम्ही दावा करता का हा माझा रस्ता आहे, इथे लोक चुकतात, ते करणे चुकीचं आहे. त्यानंतर कोर्टात तुमचा दावा कमकुवत होतो, म्हणजे तुम्ही जर जे काही पुरावे सादर करू नाही शकले तुमचा दावा कमकुवत होतो. त्यानंतर जे काही शेजारी आहे तो रस्ता तो म्हणजे तो केस जिंकून जाणार आहे. तुम्ही तुमचा दावाच तुम्ही सिद्ध नाही करू शकले तर काय होणार आहे. त्यासाठी तुम्हाला जे काही नकाशे दस्तावेज आहे ते पक्के असणे गरजेचे आहे. त्यानंतर कुठे चुकतो की चिडून शेजारीची जमीन अडविणे. समजा तुम्ही वाद झाला, तुम्ही चिडले आणि तुम्ही जे काही शेजारी जमीन अडवली तर तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. म्हणजे तुम्ही हा वाद विकोपाला जाऊ शकतो. शेजारी जो आहे तुमच्यावर गुन्हा दाखल करून ते पोलिसात तक्रार करू शकतो. अशा प्रकारे जर तुम्ही न जाता जे काही कायदेशीर प्रक्रिया सांगितली जे आपण आता बघितली वरती, त्यानुसार स्टेप बाय स्टेप तुम्ही गेल्यास तुम्हाला रस्ता हा नक्की मिळतोच, परंतु थोडा वेळ लागतो. हे थोडी किचकट प्रक्रिया आहे. जर तुम्हाला त्याची योग्य माहिती असेल तर त्या माहितीनुसार तुम्ही स्टेप बाय स्टेप गेल्यास तुम्हाला तो रस्ता कायम मिळू शकतो. त्यानंतर कोर्टात गेल्यास काय करावं लागतं? समजा तुम्ही कोर्टात गेले त्यानंतर काय करावं ते बघूया. ते सिव्हिल स्वीट फॉर इंजक्शन प्रतिबंध आदेश, म्हणजे जे काही प्रतिबंध आदेश आहे तो कोर्टाकडे मागावा लागेल तुम्हाला. त्यानंतर शेजाऱ्याला रस्ता बंद करू नये असा आदेश द्या. असा कोर्टाकडून जे काही तुम्हाला आदेश घ्यायला लागेल की शेजाऱ्याला रस्ता बंद करू नये असा तुम्ही त्याला आदेश द्या, असा तो आदेश कोर्ट देईल त्याला. त्यानंतर तुम्हाला कोर्ट पुरावे मागते. समजा तो आदेश द्यायचा तर तुम्हाला कोर्ट हा पुरावा मागणार आहे. तुम्हाला जे काही जुने सातबारे आहे, जे उतारे आहे सातबारे ते तुम्हाला सादर करावे लागेल. त्यानंतर रस्ता वापराचा पुरावा द्यावा लागेल. तसेच जे काही नकाशे आहे ते सुद्धा तुम्हाला सादर करावं लागेल. त्यानंतर कोर्ट स्थळ पाहणी करते, म्हणजे तुमचं जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केल्यानंतर कोर्ट जे काही आहे तुमचं स्थळ पाहणी करून ते सिद्ध करेल की ती जागा रस्ता जो आहे तो खरा आहे किंवा नाही. त्यानंतर कोणत्या अधिकाऱ्याकडे जावं लागते, म्हणजेच तुम्हाला हे सर्व प्रोसेस करण्यासाठी कोणत्या अधिकाऱ्याचा संपर्क करावा लागेल. तर सर्वप्रथम तुम्हाला तर ग्रामपंचायतमध्ये जावं लागेल आणि त्यामध्ये ग्रामसेवक किंवा सरपंच यांच्याकडे जाऊन तक्रार घेऊन ग्रामपंचायतीकडून सार्वजनिक रस्ता उघडण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. म्हणजे प्रथम पायरी तुमची ग्रामपंचायत आहे, तिथे जाऊन तुम्हाला तक्रार करावं लागेल. त्यानंतर जे काही तलाठी किंवा मंडळ अधिकारी आहे यामध्ये जाऊन नकाशा फेरफार दाखल मोजणी मागवता येते. म्हणजे जे काही तलाठी किंवा मंडळ अधिकारी आहे यांच्याकडे तुम्हाला जावं लागेल. त्यानंतर जे काही नकाशा आहे आणि फेरफार दाखला आहे ते जमीन मोजणी ते तुम्हाला त्यांच्याकडून मागून घ्यावं लागेल, जेणेकरून तुम्ही ते कोर्टामध्ये पुरावा म्हणून सादर करू शकाल आणि तुमचा दावा हा त्यानुसार पक्का होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रयत्न करून जे काही रस्ता आहे जो तुमचा अडवलेला आहे तो तुम्ही परत मिळवू शकता. त्यानंतर पोलीस स्टेशन, जो काही अडथळा निर्माण केल्यास, जर शेजाऱ्याने असा अडथळा निर्माण केल्यास तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तुम्हाला जावं लागेल. त्यानुसार IPC 341 नुसार तुम्ही तक्रार दाखल करू शकता. त्यानंतर जे काही तहसीलदार किंवा SDO अधिकृत मोजणी आदेश स्थगिती प्रक्रियेचा निर्णय हा देण्याचा अधिकार तहसीलदार आणि SDO यांना आहे. या दोनपैकी तुम्ही ज्यांच्याकडे गेला त्यांच्यानुसार जे काही प्रक्रिया आहे ते ते करणार आहे. तुम्ही तुमचे पुरावे जे काही ते जे काही पुरावे आहेत तुम्ही बरोबर सादर करावे लागेल. त्यानंतर जे काही सिव्हिल कोर्ट आहे त्यामध्ये तुम्हाला अंतिम कायदेशीर निर्णय देऊन स्थायी रस्ता हक्क हा प्राप्त केला जातोय. म्हणजे तुम्हाला जे काही अंतिम निर्णय हा सिव्हिल कोर्ट देऊन तुमचा जो काही रस्ता अडवलेला आहे, जर तुमचे पुरावे सिद्ध झाल्यास तो रस्ता तुम्हाला खुला करून दिला जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कायदेशीर मार्गाने जे काही तुमचा रस्ता अडवला असेल तर तो तुम्ही परत प्राप्त करू शकता.
तर ही होती मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तसेच तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन माहितीचे अपडेट जे वेळेवर मिळत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.